गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहतोय धर्मांधतेचं प्रमाण अधिक वाढलेलं दिसून येते. प्रत्येकाला आपली जात, आपला धर्म प्यारा वाटायला लागलेला आहे. एकीकडे आपण पाहतोय की आपल्याला बालभारतीचं पहिलं पान सांगते की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. आणि मग हे पहिलं बालभारतीचं पान सांगत असताना दुसरीकडे मात्र आपण प्रत्येक जण आपल्या जातीचा आणि धर्माचा गर्व करताना पाहतो. परंतु अशा पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये एक चांगली घटना घडली, ज्या घटनेमुळे खरं तर धर्मांध लोकांना, दोन्हीकडील धर्मांध लोकांना, ज्यांना ज्यांना धर्माचा जातीचा गर्व वाटतो अशा लोकांच्या खरं तर तोंडात मारल्यासारखे झालेले आहे. कारण पुण्यामध्ये वानवाडीमध्ये आपण पाहतो एका मुस्लिम कुटुंबाचं रिसेप्शन सुरू होतं आणि याच स्टेजवरती एका हिंदू मुलीचा विवाह झालेला आपल्या लक्षात येतं की नेमकं हे प्रकरण काय आहे. हिंदू आणि मुस्लिम यांचं एका स्टेजवरती जो प्रोग्राम झालेला आहे विवाह सोहळ्याचा आणि तिकडे रिसेप्शनचा, नेमकं हे रिसेप्शन कसं झालं आणि का झालं, आणि त्यामुळे आपण पाहतोय की खरं तर धर्मनिरपेक्ष कशाला म्हणावं आणि पावसाची लाट आली आणि लाट आल्यानंतर, पाऊस आल्यानंतर ह्या धर्माच्या रेषा कशा पुसल्या ह्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या काही वर्षामध्ये जातीचे मोर्चे निघाले, जातीचा गर्व करणारे लोक समोर आले, धर्माचा गर्व करणारे लोक समोर आले. एकीकडे धर्मांधता आहे, जातीयवाद आहे, दुसरीकडे मात्र काही चांगल्या घटनाही घडत असतात आणि ह्या चांगल्या घटना मोठ्या प्रमाणामध्ये घडतात, परंतु त्या प्रकाशामध्ये येत नाहीत. पण आपण पाहतोय की पुण्यामध्ये वानवाडी येथे एका हिंदू मुलाचा विवाह सोहळा संपन्न होत होता, परंतु धोधो पाऊस आल्यामुळे यांना काय करावं समजलेले नाही. परंतु विवाह सोहळा आटोपला नाही, परंतु बाजूच्याच ठिकाणी एका हॉलमध्ये मुस्लिम जोडप्यांचं, मुस्लिम दाम्पत्याचं त्या ठिकाणी रिसेप्शन होतं आणि मग इकडे हिंदूकडील मुलींनी म्हणजे हिंदू दाम्पत्याच्या अनेक पालकांनी आणि त्यांच्या सर्व प्रतिष्ठित लोकांनी आणि ज्येष्ठ लोकांनी या मुस्लिम फॅमिलीकडे विनंती केली की आमचा विवाह सोहळा आपल्या स्टेजवरती होऊ द्या. आणि मग त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता मुस्लिम दाम्पत्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी रिसेप्शन चालू असताना सुद्धा हा हिंदू विवाह सोहळा संपन्न होण्यासाठी आपला हॉल 1.5 घंट्यासाठी दिला. म्हणजे आपल्या लक्षात येतंय की आणि याच ठिकाणी दोन्हीही वऱ्हाडी मंडळींचं भोजन देखील होते आणि त्याच ठिकाणी रिसेप्शन आणि विवाह सोहळा संपन्न होतो. नेमकं हे प्रकरण काय आहे आपण पाहतोय गेल्या 4-5 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस, ज्याला वळवाचा पाऊस आपण म्हणतो, तो पडत आहे. आणि मग अशा प्रसंगी अनेक वेळा मे महिन्यामध्ये पडणारा हा पाऊस आणि मे महिन्यामध्ये होणारे लग्न हे विवाह सोहळे या पावसामुळे अनेक वेळा खोळंबलेले आपण पाहतोय. अनेक ठिकाणी मंडप उडून गेलेले आहेत, तर काही ठिकाणी चिखलामध्ये लोक भोजन करत आहेत, तर काही ठिकाणी खुर्च्या डोक्यावर घेऊन लोक विवाह लावत आहेत. अशा प्रसंगीच आता खरं तर मेट्रो सिटी असलेल्या पुणे शहरामध्ये वानवाडीमध्ये या ठिकाणी एक विवाह सोहळा संपन्न होत होता आणि धोधो पाऊस आला. पाऊस आल्यानंतर हिंदू परिवाराला समजलं नाही की आता नेमकं काय करायचं, परंतु बाजूलाच एक हॉल होता आणि त्या हॉलमध्ये एका मुस्लिम मुलाचं रिसेप्शन सुरू होतं. इकडली ज्येष्ठ मंडळींनी त्यांना विनंती केली की आम्हाला 1-1.5 तासासाठी हा विवाह सोहळा संपन्न करण्यासाठी हॉल द्याल का? अशा प्रसंगी क्षणाचाही विलंब न लावता या मुस्लिम फॅमिलीने, या मुस्लिम कुटुंबियांनी हा हॉल त्यांना 1.5 घंट्यासाठी दिला. आणि याच ठिकाणी आपण पाहतो हिंदू आणि मुस्लिम दोन्हीही कडील सर्व पाहुण्यांनी या ठिकाणी भोजनाचा देखील आनंद घेतलेला आहे. एकूणच काय तर पुण्यात वानवाडी भागातील हा सोहळा जो आहे हा सोहळा धर्मांध लोकांच्या थोबाडीत मारल्यासारखा झालेला आहे. त्यांना एक चपराक आहे, कारण आपण पाहतोय की अलीकडच्या काळामध्ये वाढता जातीवाद, वाढती धर्मांधता आणि प्रत्येकाच्या जातीच्या जाणीवा ह्या अधिक अधिक प्रगल्भ होत चालल्यात, अधिक अधिक त्या हे होत आहेत. आणि अशा प्रसंगी अनेक जातीय तेढ आपण पाहतोय किंवा अनेक ठिकाणी जातीवादातून होणाऱ्या ज्या घटना आहेत त्या मारामारीच्या घटना असतील किंवा आंतरजातीय विवाहामुळे होणाऱ्या घटना असतील, अशा सर्व जातीयतेच्या घटना आपण पाहतोय, धर्मांतरच्या घटना आपण पाहतोय. आणि अशा प्रसंगी पावसाळ्यामध्ये होणारा हा विवाह सोहळा आणि म्हणून अनेकांच्या भुवया उंचावल्या की हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही कुटुंबांनी एका स्टेजवर त्यानंतर फोटो सेशन देखील केलेलं आहे, त्यांनी फोटो देखील काढलेले आहेत. एकूणच काय तर पाऊस आला आणि धर्माच्या रेषा मोडून गेल्या असा खरं तर सोशल मीडियावरती लोकांनी कमेंट्सचा वर्षाव केलेला आहे. जे समतेच्या लढ्यामध्ये लोक काम करतात, जे धर्मनिरपेक्ष राष्ट्र उभं करण्यासाठी प्रयत्न करतात, जे राष्ट्रवाद खऱ्या अर्थानं जोपासायचा प्रयत्न करतात आणि ज्यांनी आपल्या बालभारतीमध्ये असणारी पहिली प्रतिज्ञा जी पहिलीच आपण शिकलेली होती ती म्हणजे भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा खऱ्या अर्थानं जे लोक अंमलात आणतात अशा लोकांनी या हिंदू आणि मुस्लिम या दोन्हीही दाम्पत्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे आणि त्या दोन्ही दाम्पत्याचं कौतुक केलेलं आहे. विशेषतः मुस्लिम कुटुंबियांचं देखील कौतुक केलेलं आहे, कारण आपण पाहतोय की धर्म ही अफूची गोळी आहे आणि या अफूच्या गुंगीमध्ये माणसं कधी काय करतील काय सांगता येत नाही. आपण पाहतोय आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढता दहशतवाद असेल किंवा दहशतवाद्यांनी धर्म विचारून लोकांना केलेली मारहाण असेल, अशा लोकांच्या आणि जे धर्मांधवादी लोक आहेत अशा लोकांच्या खरं तर ही अशा लोकांना ही चपराक आहे. आणि विशेषतः आपण पाहतोय महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये जे धर्मांध लोक आहेत त्यांनाही चपराक आहे, कारण या प्रसंगी हिंदू आणि मुस्लिम कुटुंबियांनी खरं तर एकतेचं प्रतीक दाखवलं, खऱ्या अर्थानं माणुसकी दाखवली आणि ही माणुसकी पुण्यात पाहायला मिळते. म्हणजे याच्यावरून आपल्या लक्षात येतं की एकीकडे आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात जातीवाद असताना धर्मवाद असताना अशा प्रसंगी एका हिंदू कुटुंबाला, एका हिंदू नवदाम्पत्याचा विवाह आपल्या मंचावरती लावू देणं, आपल्या मंगल कार्यात लावू देणं आणि त्या ठिकाणी एकत्र भोजन घेणं ही खरं तर कौतुकाची बाब आहे. आणि म्हणून दोन्ही कुटुंबियांचा सन्मान, दोन्ही कुटुंबियाचं कौतुक सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये होताना आपण पाहतोय. धन्यवाद.